नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आज कराड प्रीतिसंगम येथे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतीस्थळाला विनम्र अभिवादन केलं. आजपर्यंत सातारा जिल्ह्याला विविध मंत्रिपदं मिळाली, विशेषतः जलसंपदा मंत्रिपद मिळालं, कृष्णा खोरे विकास महामंडळ मिळालं. मात्र हे होत असताना सुद्धा विविध प्राकृतिक परिस्थिती लाभलेला सातारा जिल्हा यामधील दुष्काळ हटवू शकलो नाही. या शल्याबाबत नामदार जयकुमार गोरे यांनी पवार साहेबांवर शरसंधान साधलं. महाराष्ट्र राज्यामध्ये आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीच्या माध्यमातून निश्चितच सातारा जिल्ह्यामध्ये भाजपचा अभेद्य किल्ला हा बनलेला आहे. कधी काळी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून सातारा जिल्ह्याची ओळख होती. आज ही ओळख पुसण्यात सर्वच नेत्यांना भाजपच्या माध्यमातून यश मिळालं. महायुतीची मूठ बांधत असताना सातारा जिल्ह्यामध्ये विरोधकांचा सापळासूप झाला. याबाबत एकेकाळी इतकी मंत्रिपदं उपभोगलेली मंडळी खऱ्या अर्थानं सातारा जिल्ह्यातील मानखटाव आहे, या भागातील दुष्काळ हटवू शकले नसल्याचं शल्य नामदार जयकुमार गोरे यांनी माध्यम प्रतिनिधींसोबत बोलताना सांगितलं. काय म्हणाले नामदार जयकुमार गोरे हे आता आपण पाहूयात.
आज जी जबाबदारी भारतीय जनता पक्षानं आदरणीय देवेंद्रजींनी टाकलेली आहे, एक महाराष्ट्राला पुढे घेऊन जात असताना या जिल्ह्याचा विचार करत असताना एक कायम शल्य तुम्हाला, मला आणि सगळ्यांनाच आहे की या ज्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्तीचा पाऊस या जिल्ह्यामध्ये पडतो, महाबळेश्वर पट्ट्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये सगळ्यात कमी पाऊस पडणारा एक दुसरा पट्टा जो मानखटाव आहे, खंडाळ्यापासूनचा फलटणपासूनचा काय भाग आहे, या सगळ्यात कमी पाऊस पडतो. आणि या जिल्ह्यानं अनेक नेत्यांना खूप काही दिलं. आदरणीय पवार साहेबांच्यावर प्रेम केलं, त्यांनाही खूप काही दिलं. एका वेळी सगळेच्या सगळे आमदार पण निवडून दिले असतील, खासदार दोन दोन निवडून दिले. काही मग मला शल्य राहिले की कृष्णा खोरेचं मंत्रिपद पण आमच्यामध्ये किमान 19 वर्ष आमच्यासोबत होतं, आमच्या या जिल्ह्यामध्ये होतं. पण आज अखेर आम्ही दुष्काळ संपवू शकलो नाही. आज अखेर आम्ही एवढं मोठं पाणी आमच्याकडे असताना आज पण आम्ही दुष्काळाशी लढाई करतो. मला अभिमान आहे, मला आनंदही आहे. आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आता ही दुष्काळमुक्तीची लढाई आम्ही अंतिम टप्प्यामध्ये घेऊन गेलो आहे. आणि आता येणाऱ्या 3-4 वर्षामध्ये नक्की खात्रीनं सांगतो की हा जिल्हा दुष्काळमुक्त होईल आणि या जिल्ह्यासोबत राज्यामध्ये एक विजन ठेवून देवेंद्रजी काम करतायत. मग वॉटर ग्रीडचं काम असेल, नदीजोड प्रकल्प असेल, हे सगळे प्रकल्प हातामध्ये घेऊन पहिला हा.